आपण पाहत आहात युवा प्रभात मंदिर मतिमंद मुलांची शाळा मिरज इथं स्वर्गीय भीमाशंकर उर्फा करण महादेव कोळी यांच्या पुण्यतिथी निमित्त न्यू संगम ग्रुप आणि कोळी कुटुंबियांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले चित्रकला वही पेन्सिल आणि रंगपेटीचे वाटप करण्यात आले शाळेतील विद्यार्थ्यांना दुपारच्या जेवणाचीही व्यवस्था करण्यात आली होती स्वर्गीय भीमाशंकर उर्फ उर्फा करन महादेव कोळी यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि विद्यार्थ्यांना आर्थिक मदत कोळी कुटुंबियांच्या वतीनं केली जाते असंही यावर्षी हा उपक्रम कोळी कुटुंबियांनी सुरू ठेवला आहे यावेळेला महादेव अप्पा कोळी बसम्मा महादेव कोळी संतोष कोळी शांतकुमार कोळी प्रेरणा संतोष कोळी प्राजक्ता शांतकुमार कोळी संगीता कोळी पद्मा कोळी विनायक कोळी सचिन कोळी दिनेश सुनगार नंदकुमार कदम दिलीप कांबळे दीपक खंडागळे उमेश कारंडे श्रीशैल ढोले अमित नीलम सचिन गायकवाड रवी दडनवार राजू कांबळे अभय पाटील दयानंद खोळपे विनायक जाधव जुबेर बुकारे गणेश काळे निलेश जाधव मोहसिन खतीब आणि शाळेचे मुख्याध्यापक दीपक कोपर्डे नंदकुमार राणे वैशाली कोपर्डे उदय ठोमके इक्बाल सय्यद आणि कोळी परिवार आणि मित्र परिवार उपस्थित होते आज या ठिकाणी प्रभात मंदिर या शाळेमध्ये आम्ही वया वाटपांचा कार्यक्रम ठेवला आहे कैलासवाशी भीमाशंकर कोळी यांच्या स्मरणार्थ पुस्तक शालीय वयांचं आणि जेवणांचं वाटप कार्यक्रम हा कोळी परिवाराकडून दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षीसुद्धा राबवलेला आहे प्रत्येक वर्षी प्रत्येक शाळेला भेट देऊन आम्ही वेगवेगळा उपक्रम ज्या शाळेमध्ये जे लागणार आहे वस्तू त्या सरांना भेटून त्यांच्या ज्या असेल ते मागण्याप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम राबवतो हा कोळी परिवारांचा त्यांच्याकडून सर्वांना हा उपक्रम मोठ्या प्रमाणे प्रत्येक वर्षी हा राबवत असतो आम्ही आणि ह्या कार्यक्रमाचे सर्व कोळी परिवाराकडून व सरांच्याकडून व मित्रपरिवारांच्याकडून समस्थ यांना याप्रमाणे कार्यक्रम इथंच आम्ही संपवला आहे प्रभात सोसायटी फॉर वेलफेअर ऑफ दी, दी मेंटली हँडिकॅप्ड मिरज संचलित संचलित प्रभात मंदिर मत्यमंत मुलांची शाळा मिरज येथे आज काही भीमाशंकर महादेव कोळी यांचे स्मरणार्थ न्यू ग्रुप आ, न्यू संगम ग्रुप मिरज तर्फे विद्यार्थ्यांना मत्यबंद विद्यार्थ्यांना वया व वा चित्रकलेच्या वया व हे खडू वाटप करण्यात आले त्यानंतर मुलांना जेवणाचाही कार्यक्रम इथे पार पडला साहेब एक आमच्या इथे विद्यार्थी गरीब असल्यामुळे आपल्याला एक विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांना शालेय ड्रेस वाटपसाठी मदत करावी व आमच्या शाळेला हातभार लावावा तसेच समाजामधील जे दानशूर व्यक्ती आहेत त्या व्यक्तीने आमच्या शाळेसाठी वस्तू स्वरूपात किंवा रक्कम स्वरूपात आम म्हणजे जी काही गरज आहे शाळेसाठी ते आपण दान करून आमच्या शाळेला मदत करावी ही विनंती